आता पुढची बातमी बुलढाण्यातल्या चिखली तालुक्यातल्या धोत्रा बनगोजी इथे भाजप आणि काँग्रेसच्या नेत्यांनी असं काही भाषण केलं की त्या भाषणावरून, त्या वक्तव्यावरून काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये जुंपली होती
आणि यातून तुफान हाणामारी देखील झाली आणि दोन्ही पक्षांच्या नेत्यांना खरं तर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यासाठी दोन्ही नेत्यांनी धाव घेतला असता या ठिकाणी हजारांहून अधिक जमाव जो आहे तो दाखल झाला.
आणि या जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागला. त्यामुळे संतापलेल्या कार्यकर्त्यांनी पोलिसांवरतीच दगडफेक केली आणि यात सहा पोलीस जखमी झाले.
त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. आणि बुलडाणा नव्हे तर फलटणमध्ये सुद्धा शरद पवारांच्या समोर त्यांच्याच कार्यकर्त्यांची हाणामारी झाली. शरद पवार यांच्या भाषणादरम्यानच या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा जोरदार राडा झाला आणि हा वाद एवढा टोकाला गेला की संतप्त कार्यकर्त्यांना आवरण्यासाठी पोलिसांनाच मध्यस्थी करावी लागली.
बुलढाण्यातल्या या एका कार्यक्रमादरम्यान भाजप आणि काँग्रेस या नेत्यांच्या वक्तव्यावरून नेत्याच्या वक्तव्यावरून भाजप आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच जुंपली होती.
आणि एवढा मोठा जमाव गोळा झाल्याने पोलिसांनी मध्यस्थी केली, परंतु या जमावाने आक्रमक झालेल्या त्यांच्यावरच दगडफेक केली आणि यात सहा पोलीस जे आहेत ते जखमी झाले.
फलटणमध्ये सुद्धा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या भाषणादरम्यान कार्यक्रमामध्ये खूप मोठा गोंधळ झाला. तिथे सुद्धा अगदी शरद पवार बघतच बसले की नेमकं काय सुरू आहे. तिथे सुद्धा गटबाजीचं राजकारण, पक्षांतर्गत हे हा गोंधळ होता आणि त्यावेळेला जो काही गोंधळ उडाला तेव्हा सुद्धा पोलिसांना मध्यस्थी करावी लागली आणि हा वाद सोडवावा लागला.
हम्म.